नमस्कार, AWAZ JANTA KI मध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्यसभेचे माजी उपसभापती व डॉक्टर बाबासाहेबांचे मानसपुत्र बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दी वर्षास 25 सप्टेंबर 2024 पासून आरंभ झाला आहे. 25 सप्टेंबर 2025 रोजी जन्मशताब्दी महोत्सवाचा समारोपीय समारंभ होईल. या अनुषंगाने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती पत्रपरिषदेत देण्यात आली. धन्यवाद.
पहिली जी अटक होणारी जी महिलांची तुकडी तुकडी होती, जे 30 महिलांची, त्या महिलाच होत्या. म्हणजे आंदोलनामध्ये किंवा अनेक आपण प्रबोधन करताना, मार्गदर्शन करताना त्या काळामध्ये, बाबासाहेबांच्या काळामध्ये सुद्धा अनेक महिलांची एक मोठी पिढी निर्माण झालेली आहे. त्यानंतर आपण पाहतो की बाबासाहेबांच्या हयातीनंतर मग ती तथागत गौतम बुद्धांचा जो धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून देण्यात आला आणि संपूर्ण विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये जी धम्म चळवळ सुरू झाली ती बुद्धविहाराच्या माध्यमातून एक आचरण पिढी निर्माण व्हावी, एक सांस्कृतिक वातावरण निर्माण व्हावं या उद्देशाने ही जी महिला पिढी आहे त्यांचा सुद्धा आम्हाला वाटतं की इतक्या वर्षापासून सातत्याने हा जो धम्माचा आणि सामाजिक वारसा पुढे घेत त्या कार्य करत आहेत. मग कुठे आंदोलन असो, कुठे धरणे असो, आपण पाहिलं, आपण सगळे साक्षीदार आहात की अनेक आंदोलनामध्ये या सगळ्या भगिनी साक्षीदार राहिलेल्या आहेत. मी एक कार्यकर्ता म्हणून राहिले. तर अशा महिलांचा, कारण कुठेतरी ज्या समाजाप्रती ज्यांचं काहीतरी योगदान आहे, जे सातत्याने कुठल्याही अपेक्षाविणे कार्य करत असतात, या कीर्तिवंत महिलांचा सुद्धा सत्कार. कारण ही जी महिला परिषद आहे, रिपब्लिकन महिला परिषद, ही याच महिलांना, कारण त्यांचे वारस आम्ही आहोत, त्यांचे वारस असल्यामुळे आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल टाकतच आम्ही समोर चालत आहोत आणि म्हणून यांचा सुद्धा आदर आणि त्यांनाही महिला परिषद समर्पित होत आहे. अशा महिला कार्यकर्त्यांचा सत्कार, नामवंत कवयित्री म्हणजे महिला कवी संमेलन हे सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे आणि अशा भरगच्च कार्यक्रमाचं भरपूर या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. याच परिषदेमध्ये महिलांवर होणारे जे अन्याय अत्याचार आहे, जरी संविधानाने महिलांना एक मोठं संरक्षणाचं कवच कायद्याच्या स्वरूपामध्ये जरी दिलं असलं तरी सुद्धा अजूनपर्यंत समाजमनापर्यंत त्या पद्धतीने आपण बघतो की ते घडून येत नाही. माध्यमातून आम्ही बघतो की अजूनही महिलांवर अन्याय आणि अत्याचार होत आहेत. तर त्यांचे जे संवैधानिक हक्क आहेत, अधिकाराने सातत्याने त्यांचे जे अधिकार आहेत त्याचं सातत्याने जे उल्लंघन होत आहे याचा देखील गांभीर्याने विचार या परिषदेमध्ये विचार विनिमय करून निर्णय घेण्यात येईल. आज मितीला आपण बघतो की अखिल महिलांपुढे आणि प्रामुख्याने ज्या दलित मागासवर्गीय ज्या शेवटच्या रांगेमधली जी महिला आहे ती तिच्या पुढे जी आव्हाने आहेत त्यात प्रामुख्याने अल्पवयीन मुलींपासून तर घरकाम करणाऱ्या आमच्या ज्या बहिणी आहेत त्या असोत किंवा सार्वजनिक क्षेत्रामध्ये तथा शासकीय सेवेमध्ये ज्या कार्यरत असणाऱ्या आमच्या मैत्रिणी बहिणी आहेत त्या महिला शारीरिक हिंसाचार, अतिप्रसंग, कुचंबना, विनयभंग, पुरुषी भेदभाव आणि अशा अनेक बाबींचा आपण बघतो की त्यांना सुद्धा सामना अजूनही संवैधानिक अधिकार प्राप्त झाल्यानंतर सुद्धा करावा लागत आहे. यामध्ये त्यांना शासन, प्रशासन, न्यायपालिका, समाज आणि स्वकीयांकडून जो सुद्धा आपण बघतो की हवं तर सहकार्य आणि मदत मिळताना फारशी दिसत नाही आहे. आणि म्हणून याप्रमाणे महिलांना भेडसावणाऱ्या अपरिमित ज्या अनेक समस्या आहेत त्याची सोडवणूक करण्याच्या दिशेने आणि त्यावर निश्चित उपाययोजना करण्याच्या दृष्टीने परिषदेमध्ये आम्ही काही ठरावसुद्धा पारित करणार आहोत आणि ते आम्ही शासनाला सुद्धा पाठवणार आहोत. याशिवाय फुले शाहू आंबेडकरी विचारांचा अंगीकार आणि अनुसरण करणाऱ्या तसेच जिजाऊ, सावित्री, रमाई यांना आदर्श मानणाऱ्या महिलांची मजबूत शक्ती आणि सामर्थ्यशाली संघटन निर्माण करण्याच्या दृष्टीनेही या परिषदेमध्ये कृती कार्यक्रम बंधूंना ठरवण्यात येणार आहे. या महिला परिषदेच्या आयोजनामध्ये आमदार तथा माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत साहेब यांचं मौलिक मार्गदर्शन मी आधीच सांगितलं की ते या.